नमस्कार, मी विजय चव्हाण. तुम्ही पाहतात Awaj Lokashahicha. दौंड नगरपालिकेच्या निवडणुकीच्या रंगतीमध्ये आता वाढ होते. उमेदवार चिन्ह मिळण्याच्या अगोदर मतदारांच्या दारात गेलेला आहे आणि मतदार राजा, तू आमच्यावर कृपा कर, तुमचं बहुमत मत मला दे अशी याचना करतोय आणि त्याला तुझ्या भविष्यासाठी मी काय करणार हे पटवून देतोय. या शहराच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी अजित पवार गट, राष्ट्रवादी शरद पवार गट, तसेच इथे नागरी हित संरक्षण मंडळाच्या मदतीनं काही मित्र पक्ष एकमेकांना जोडून निवडणुकीची रंगत वाढवत आहेत. निवडणूक चिन्ह मिळायला अजून एक दिवसाचा अवधी बाकी आहे. तोपर्यंत उमेदवारांची एक एक फेरी मतदारसंघात पूर्ण झालेली आहे. या सर्व प्रकाराचा आता रंग वेगवेगळ्या स्वरूपात वाढतोय. रात्रीच्या जेवणावळी असतील आणि सकाळी हात जोडून उभा राहणारा हा उद्याचा नगरसेवक मतदारापुढे मताची याचना करताना दिसतोय. आपण आता अशाच एका प्रभागामध्ये आहोत की प्रभाग क्रमांक 6 मध्ये सन्माननीय सोनवणे साहेब दीपकजी आपल्या बरोबर आहेत.
6.
ते राष्ट्रवादी घड्याळाचे उमेदवार असून ते अनुसूचित जाती जमाती या आरक्षणाच्या अंतर्गत निवडणूक लढवतात. आपण दीपकजींना निवडणूक कशासाठी या विषयावरती चर्चा करणार आहोत. दीपकजी, तुमचं आवाज लोकशाहीमध्ये सहर्ष स्वागत.
नमस्कार. मी
मला सांगा की तुम्ही या निवडणुकीत जो सहभाग घेतात या मागची तुमच्या मनातली इच्छा काय आहे?
नमस्कार, मी दीपक गोविंद सोनवणे. मी ज्या प्रभागात उमेदवारी करतो तो अनुसूचित जाती म्हणून हा प्रभाग निश्चित झालेला आहे व त्याच प्रभागामध्ये मी गेले कित्येक वर्षे जनसेवक म्हणून मी काम करत आहे. मला ती आवड आहे आणि हा माझा प्रभाग बौद्ध समाज, मातंग समाज, चर्मकार समाज, भोई, कोळी, मुस्लिम समाज असा विविध जातींनी नटलेला आणि एकत्रित लोकवस्तीत राहत असलेला प्रभाग आहे. त्याच्यामुळं मला ह्याच्या अगोदर उमेदवारी मिळण्याच्या अगोदर वेळोवेळी मला या प्रभागामध्ये जनसेवा करण्याची आवड आहे आणि मी करत होतो आणि करत आलो.
हेच लक्षात घेऊन मला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गटाने उमेदवारी दिली व त्याबद्दल मी पहिल्यांदा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गटाचे सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ पदाधिकाऱ्यांचे मी आभार मानतो की माझ्यासारख्या छोट्याशा कार्यकर्त्याला ही उमेदवारी देऊन मी जी रोज जे काम करत होतो या प्रभागामध्ये, त्याच्यामध्ये जो मला स्पीड पाहिजे होता, काम करण्याचा जो स्पीड पाहिजे होता, जे स्पिरिट पाहिजे होतं, ते जेवढं पाहिजे तेवढं भेटत नव्हतं. परंतु या अजितदादा गटाची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची उमेदवारी घेऊन मी येणाऱ्या नगरपालिकेला सामोरे जात आहे आणि मला विश्वास आहे की माझ्या या पूर्वी मी जे जनसेवा करत होतो तर त्या जनसेवेचं मला फलित होईल आणि मला या प्रभागातील लोक मला आशीर्वाद मतरूपाने देतील व येणाऱ्या काळात माझा जो स्पिरिट आहे जनसेवा करण्याचं हे नक्कीच वाढेल ही मला अपेक्षा आहे.
या ठिकाणी दीपकजी सोनवणेंचं मत आहे की मला समाजसेवेची आवड आहे आणि मी अनेक वर्ष या प्रभागामध्ये समाजसेवा करतो. तो प्रभाग दीन, दलित आणि पीडित यांचा आहे. भारत माझा देश आहे आणि सारेच भारतीय माझे बांधव आहेत या शब्दांप्रमाणे यांच्या प्रभागामध्ये अनेक जाती धर्माचे लोक गुन्ह्या गोविंदाने एकत्रित राहतात आणि या सर्वांच्या अडीअडचणीला वेळोवेळी दीपकजी धावून जातात असं त्यांचं मत आहे. आणि त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाने तिकीट केवळ त्यांच्या समाजसेवा करण्याच्या धडपडीकडे बघून दिलंय असा त्यांचा दावा आहे. पण या समाजामध्ये आणि या प्रभागामध्ये दीपकजी नक्की काय उणीवा तुम्ही पाहताय आणि नगरपालिकेत जाऊन त्या तुम्हाला कशा पूर्ण करायच्या?
मी <clears throat> संसदरत्न सुप्रियाताई सुळे, खासदार सुप्रियाताई सुळे यांनी स्थापन केलेले संविधान स्तंभ याच्या माध्यमातून मी सर्व जाती धर्माला एकत्र आणण्याचा प्रयत्न करत आहे व भारतीय राज्यघटना आणि ते राज्यघटनेचे संविधान आहे ते सर्व संपूर्ण शहरात व संपूर्ण तालुक्यामध्ये प्रसार प्रचार व जनजागृती करण्याचं काम मी करत आहे. व या ज्या आमच्या दौंड शहरात व प्रभागामध्ये ज्या दीनदलित लोकांच्या ज्या समस्या आहेत त्या म्हणजे स्वच्छ पाणी पुरवठा, रस्ते व मोठ्या प्रमाणात अभ्यासिका, शिक्षणाचा जो खालावलेला दर्जा जो कसा उंचावल व आपल्या परिसरातले शिक्षणाची पातळी कशी वाढेल आणि जितकं शिक्षण वाढेल तेवढं अंधश्रद्धा व दारिद्र्याकडे जाणारा जो प्रवाह आहे तो रोखला जाईल आणि जास्तीत जास्त शैक्षणिक दर्जा वाढल्यानंतर त्या संपूर्ण भागाची नक्कीच प्रगती होईल. आणि स्वच्छ पाणी पुरवठा, रस्ते आणि ज्या आपल्या महिला आहे त्या काही प्रापंचिक अडचणीमुळे आपल्या MIDC म्हणा किंवा दुसऱ्याच्या घरी धुणे भांडी करण्यात त्या महिलांना स्वतःच्या ताकदीवर व स्वतःच्या हिमतीवर कसं काम करायची ताकद येईल त्यासाठी आम्ही माननीय आमचे नेते अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली जे लाडकी बहीण योजना असेल किंवा ज्या महिलांच्या सबलीकरणाच्या ज्या बी काही योजना असतील त्या त्यांच्यापर्यंत पोहोचवून त्यांचं सबलीकरण व स्वतःच्या ताकदीवर हिमतीवर कशा उभे राहतील त्याच्यावर जास्त माझा फोकस असेल.
महिला सबलीकरण करणं आणि दीनदुबळ्यांच्या शिक्षणाच्या वाटा मोकळ्या करणं, शिक्षणातून त्यांची गती वाढवणं, सामाजिक उंचीचा स्तर वाढवण्यासाठी स्वावलंबित या भागातील गोरगरिबांना करणं हा मूळ उद्दिष्ट उराशी असणारे दीपकजी असं म्हणतात की मी संविधान चौकात संविधानाचा जागर हा गावोगावी तसंच शहरातल्या प्रत्येक दारात पोहोचवण्यासाठी अनेक वेळा काम करतो. तर त्या संविधानाच्या पहिल्याच पानावरती असं लिहिलेलं आहे, आम्ही भारताचे सार्वभौम लोक. या नगरीमध्ये असणारे यांच्या वार्डातील सर्व जाती धर्माचे लोक म्हणजे सार्वभौम लोक आहेत आणि या सार्वभौम लोकांसाठी खऱ्या अर्थानं त्यांच्या पिचलेल्या वाढलेल्या आणि समस्याच्या अडचणीला न्याय देण्याचं काम आता ते खऱ्या अर्थानं संविधानाच्या माध्यमातून चाकोरीतून नगरपालिकेच्या सभागृहात करण्याचं उद्दिष्ट मनात ठेवून आता निवडणुकीत उतरले. मित्रांनो, निवडणुकीमध्ये आश्वासनाच्या फैरी वेगवेगळ्या स्वरूपाच्या असतात. नागरिकांना आणि मतदारांना झुलवण्यासाठी आमिष प्रक्षोभे भरपूर दिले जातात. त्यातून खोट्या आश्वासनाच्या फुग्यावरती त्यांना तरंगत ठेवलं जातं आणि निवडणुका संपल्या, उमेदवारी निकाल लागले की मात्र त्यांचे खरे रंग आणि खरे रूप दिसायला सुरुवात होती. ज्या मतदारांपुढे हात जोडणारा हा उमेदवार असतो तो काळानुसार तत्काल बदलतो आणि सरड्यानं रंग बदलावा तसं त्याच्या कारभाराचे कामकाज बदलतं. हे सांगण्यामागचं कारण काय आहे की ही निवडणूक या गोष्टींची पहिल्यांदाच जोडते असं नाही. सार्वभौम निवडणुकीमध्ये हाच खेळ खेळला जातो, म्हणून मतदाराला जागृत व्हावं लागेल आणि संविधानानं दिलेला हा मताचा अधिकार त्याला प्रामाणिकपणाने डोळे उघडे ठेवून आणि स्वावलंबाने स्वाभिमानाने द्यायचा आहे. त्यातून त्यांनी ठरवायचं आहे तुमचा प्रतिनिधी कसा असावा, कोण असावा आणि तो तुमच्यासाठी काय करणार असावा. म्हणून या निवडणुकीमध्ये दीपक सोनवणे साहेब असं म्हणतात की मला या सर्वांची सेवा करायची. यापूर्वी मी जी करत होतो त्यामध्ये मला तोकड्या स्वरूपाचा अभाव वाटत होता. अनेक अधिकार पात्र विषय त्यांच्याकडे नव्हते. नगरपालिका एक सरकारी प्रशासन आहे. या प्रशासनात गेल्यानंतर सभागृहामध्ये मी न्याय हक्काने या समाजाच्या उणीवांचा आवाज उठवेल आणि त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करेल, अशा आशा ते व्यक्त करतात. दीपकजी, तुम्हाला या निवडणुकीमध्ये अजून काय तुमच्या वार्डाच्या संदर्भातील नागरिकांना काय आव्हान करायचंय का?
मी सभागृहात जाऊन, निवडून सभागृहात जाऊन तर सर्वप्रथम मी जे समाजाची नाळ जुळल्या जाते त्याची एक बैठक व्यवस्था म्हणजे समाज आपलं समाज कार्यालय किंवा समाज मंदिर अशा पद्धतीने आमचा ह्या प्रभागामध्ये बौद्ध समाज मोठ्या प्रमाणात आहे.
मंदिर.
तर तिथं कालकथित शंकरराव सोनवणे सभागृह हे अद्ययावत सभागृह करण्याचा माझा मानस आहे. तसेच त्याचप्रमाणे सर्वकार समाज आमचा आहे, तिथं संत रोहिदास सभागृह करण्याचा मानस आहे. तसेच आमच्या प्रभागामध्ये एक अशा 2 ते 3 दर्गा आहे, त्या दर्ग्याचं पुनर्वसन व सुशोभीकरण ते बी करणार आहे व 2 ते 3 आपले शंकराचे मंदिर आहे, म्हसोबाचे मंदिर आहे. हे मंदिरच का करायचे की जेणेकरून रोजच्या कटकटीतून लोक देवाच्या दारात येऊन आपल्या सुखदुःखाच्या गप्पा करतील, त्यासाठी सभामंडप व मंदिरं सुशोभीकरणं खूप गरजेचं आहे. आणि ह्याच्यातनं समाजाची एक सामाजिक बांधिलकी निर्माण होईल व तेथील आमचा जो प्रभागातील सर्व जाती धर्माचे लोक एकमेकाला एक संविधानिक स्वरूपात बांधले जाईल व चांगल्या पद्धतीने समाज होईल याशी मला आशा व्यक्त करतो.
सर्व जाती धर्मांना एकत्र घेऊन माझा प्रवास पुढे होणार आहे. हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई या सर्वांच्यासाठी धर्मस्थळे आणि प्रार्थनास्थळे ते निर्मिती करण्याचा संकल्प ठेवतात. खऱ्या अर्थानं मनुष्याला अंतिम टप्प्यामध्ये जे काय आठवतं ते परमेश्वराचं नाव, अशी परमेश्वराची दालनं, मंदिरं सुद्धा मी सुशोभीकरण करणार. मुस्लिम बांधवांसाठी असणारे दर्गे असतील किंवा त्यांची प्रार्थनास्थळे असतील, त्यांना सुद्धा ते सुशोभीकरण करून त्या समाजाच्या प्रार्थना स्थळांचं स्वरूप बदलण्याची भाषा ते करतात. शिवाय बौद्ध समाजाच्या बाबतीत इथं असणारं जे शंकररावजी सोनवणे सभागृह आहे त्याला आधुनिक पद्धतीचा एक रूप देण्याचा मानस त्यांनी व्यक्त केलेला आहे. या सर्व घडामोडीतून एकच कळतं, या इथल्या सर्व प्रत्येक व्यक्तीचा, धर्माचा, समाजाचा जो कायापालट करायचा आहे, जो थांबलेला आहे त्याला पुढे घेऊन जाण्याचा निर्धार करणारे
अण्णाभाऊ.
हे दीपकजी सोनवणे अजून काहीतरी सांगू इच्छित, पाहू आपण त्याचं काय मत आहे.
त्याच्यामध्ये मातंग समाज बी आमचा खूप मोठ्या प्रमाणात आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं जे समाज मंदिर आहे आमच्या प्रभागामध्ये, ते समाज मंदिर अद्ययावत आत्तापर्यंत नगरपालिकेत वर्ग नाही. ते वर्ग नसल्यामुळं तिथं कुठला शासकीय निधी तिथं काम करण्यास जमत नाही व करता येत नाही. ते सर्वप्रथम मी निवडून आल्यानंतर ते पहिलं काम होईल तर ते मातंग समाज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नगरातील समाज मंदिर हे पहिलं नगरपालिकेत वर्ग करून त्याच्यात जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीत कसं समाज मंदिर करता येईल हे बघेल.
अण्णाभाऊ साठे असे म्हणाले होते, सांगून गेले मला भीमराव. काय सांगून गेले? तर भीमरावांनी सांगितलं होतं, समाजाच्या परिवर्तनामध्ये तुम्हाला काम करायचं आहे. तर समाज हा अण्णाभाऊ आणि बाबासाहेब आंबेडकर या दोन्ही विचारांचा पाईक आहे. मी मगाशी म्हटलं की 15 ऑगस्ट 1947ला स्वातंत्र्य मिळालं आणि शाळेतनं गेलेला दीड दिवसाचा शाळेत गेलेला हा विद्यार्थी मुंबईच्या जुहू चौपाटीवरती डफ हातात घेतो आणि असं म्हणतो, ये आझादी झुटी है, मेरे देश की जनता भूखी है. मज सांगून गेले भीमराव, अशा स्वरूपाचं वाक्य त्यांचं प्रचलित आहे. म्हणजे ही बौद्ध, मातंग, मुस्लिम, शीख, ईसाई ही जातीमध्ये विभागलेली सर्व माणसंच आहेत हे मात्र निश्चित. आणि या माणसांची सेवा करायची म्हणून साने गुरुजी म्हणतात, खरा तो एकच धर्म, जगाला प्रेम अर्पावे. माणूस हा एकच धर्म आहे आणि त्याच्यासाठी प्रेमानं काम करायची इच्छा दीपक सोनवणे यांनी व्यक्त केलेली आहे. दीपकजी, तुमचं आवाज लोकशाहीमध्ये सहर्ष स्वागत. तुम्ही बोललात, तुमचे खूप खूप धन्यवाद. मित्रांनो, या निमित्ताने एक आवाहन करतो की आवाज लोकशाहीच्या मध्ये तुम्हा दौंडकरांना, उमेदवारांना, वयोवृद्धांना, महिलांना, भगिनींना, शालेय विद्यार्थ्यांना या निवडणुकीच्या संदर्भामध्ये काही बोलायचं असल्यास हे तुमचं लोकांचं असलेलं व्यासपीठ आहे. लोकांचा आवाज दूरवर पसरवणारा हा आवाज लोकशाहीचा तुमच्यासाठी कधीही सज्ज आहे. संपर्कासाठी नंबर घ्या, 9765566916. धन्यवाद. तुम्ही पाहत राहा आवाज लोकशाहीचा.